अरे मला लग्न करायचं ना. बर, लग्न करायचं होतं लग्न. मग आता बर माही सोय कर ना कुठेतरी. बर, जेवायला आणायचं ना तुला? बर, तांदूळ आणू का? अरे मग मलाच लग्न करायचं ना. हा बोलाव ना फोन मग, सांग त्याला.
हॅलो.
अरे आण तुझं काय कळायचं मुख्य. हॅलो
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 हॅलो,
आवाज येतो का? हॅलो हॅलो, अरे कोणीच बोलत नाही पुढून.
येतो येतो. आईला ते हे एक असं एक असेल आईला काय बोलावं मला. हा हा बर तू ये माझ्याकडे बघू आपण. हा ये. काय बोलतो काय काम.
बर जाऊ का? हा जायचं काय? आता जेवायचं कशाला? लग्नाचं बोल ना.
हा
लग्न करायचंय मला, लग्न.
हा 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 बरोबर. थांब, आईला फोन कुठं ठेवला गड्या मी?
ह्यो म्हणला कोण ओळखीचं आहे तुमच्या?
हा
हा ओ
हा हाय हाय. हा थांब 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 थांब, लय वरडू नको. बर, हॅलो हॅलो, हा पोरगी बघा येतोय तुमच्याकडे, बघा आम्ही नवरदेव आहे आमच्यावाला, तुम्हाला म्हणलेलं. हा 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 येतोय मग, निघणार आहेत आता इथून. हा हा
कुठं जाते ते आता?
थांब ना, फोन चाललाय, थांब. बर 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 हा उरकून ठेवाय सांगा, मुलीला सांगा, आणि स्वयंपाक बिपाक नका करू, पण येतोय आम्ही. हा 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 चालतंय चालतंय, ठीक आहे. हा हा बर बर हा हा बर बर चालतंय चालतंय, ओके ओके.
गण लावून येऊ का?
हा हा चालेल,
आणि मुली बघायला जायचंय. मी मी बोललो असतो त्यांच्या दोन शब्द.
नको नको, चला. गाडी आणली का तुम्ही?
घोडी आता घोडी काय आला इथे?
अरे ओरडतो काय आला? अरे गाडी आणली का मोटरसायकल?
घोडा काय आला? घोडा लागणार घेऊ ना.
आयला ये बैर लय अवघड आहे.
आय, इथं नाही.
ए अरे तुम्ही येडे तर का मला पागल करायला लागले तुम्ही आता? हा? ए. हम्म, हम्म. चला. ए हम्म, मोटरसायकल वर जाऊ, ही गाडी कुठं डिझेलला आहे पैसे?
आता काय धुणं धुवायचंय?
ए जुनं हे बैरे बाबा मला येड लावते, चला तुम्ही
हा
चला.
गाड हो.
ए अरे चला.
अगं पाहुणे यायचे छकुला, तिला उरकायला सांग. बस दाताने इचकीच बाया, काय याला तर दिसत दाताने इचकीच केला दिसत. काय ते हाय का काय वरण्यात दिसत त्या नवऱ्याने दिली सोडून म्हणले बस इथं येऊन करत सगळ्याच वरुटे सांभाळायचे बारी बाई मोकार साई.
सोळा हजार रुपये
अगं तिला उरकाय सांग, पाहुणे यायचे तर. येडं बाय फोन लावते जावायला, ते ते येते मग ते पोरगीन ते. हॅलो
हॅलो,
हा म्हणलं कुठे येत?
आई इथेच आहे का हो?
हा म्हणलं चकुला पाहुणे यायचे तर दोघ जण या मग पटकन.
बर बर येतो.
हा लवकर या, लवकर या ना, आता येते पाहुणे, लवकर या. एका दिवसात दाताळीचीच किती ती काय त्याला कळाना वळाना, या पटकन.
आलो आलो.
हा ठेवा मग.
सुबह देखेंगे, गाड़ी मिलेगा तो मिलेगा, नहीं तो परसों.
काय पाहुणे या, आता आलं तिथं ते पाहुणे घेऊन आले त्यांना. हे कुठे गेले काय नो, कुठे गेले तुम्हाला सांगून गेले का? कधी यायचं का बाबा बाया, किती वेळ झालं? कधी फोन फोन केला किती वेळ झालं काय यायना तर?
तुम्ही काय आता मला काय माहिती आता बघायला का
हा ना काय तुमचं ही पोरग एक लई चित्र गेलं की तिकडं जाऊन गावात काय गटलं पुढे इतक्या वेळ बसायचं, सामान घ्यायचं निघायचं आले वाटते.
आले आले आले
धर पिशवी.
आणलं का सामान? आणलं का?
आणले.
आणलं वय.
हा आणले.
पाहुणे यायचे तर चकुला येणार आता पाहुणे.
कवा येणार आहे?
कितक्या वेळ कसं काय लागला?
आता चलत चलत यायचं उशीर लाग.
हा चल चलत यायचं. या ह्यो मित्र भेटन, त्यो मित्र भेटन, सगळे मित्र कुत्रच आहेत सगळे गावात. ए जर पिशवी निघा, कुठे गेली? आलं बाई इथं. ह्याला तर काही आता पिशवीला काय हसायचं काय गरज आहे आता पिशवीला? आता पिशवी हसायचं काय काय जोक झाला बाई इथं? नुसतं हसत राहतं बाई, ह्याला तर काही गेले नाही. कसं व्हायचं बाई या पोरीचं? हा म्हणून नवऱ्या दिली सोडून. असं करता येईल तिथं गेलं की मेलं माणूस तर मेलं माणूस तरी हसत करतोय ती. कळा बी त्याला काही माणूस मेला कळा त्याला, जे सिरियस कळा त्याला, काही कळा ना. हसाय टायमाला हसावा. असे ये- येडे झाला काय नाही एवढे.
चल मग तवर जेवायला दे.
हा थांबा ना, पाहुणे येऊ दे ना. पाहुणे आल्या मग जेवायचंच आहे सगळे.
आता ती कवा यायचे काय?
हा येते लगेच, आता येणार आहेत ते, लगेच येते तर. थांबा तवर. अश्विनी ये पिशवी लवकर पटकन. गेला तर झालं. हे हे काय कसले लेकरं काढत बाई असं विचित्र्यावानी. एक हसत आहे, एक असं असं करतय, एक काय सगळे ये- हेच आहेत. तर ते हसतच नुसतं. काय या पुरीला वळण लावलं का नाही काय नुसतं हसत आहे. हा, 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 हा.
काय करावा त्याच?
काय करावा तुमचं असं होतंय आणि काय करावा. जावायला किती वेळ झाला फोन केला, येईना बी दोघं काय येड्यावानी करत.
अहो
चांगली दिसती.
हं?
हा चल.
आले काय नो?
हा
आले आले या.
बाबा कशी
आले का पाहुणे आले?
हा येते आता लगेच म्हणून नाही आले अजून, येते नाही काय आता येते म्हणले म्हणून.
अजून पाहुणे आले का? बाबा.
हा बरं आहे का?
हा. हा.
कोण कोण आलंय?
हा?
कोण कोण आलंय?
आम्ही दोघंच आलो की.
हम्म.
जावं बाप्पा कुठे?
इकडं.
मी इकडे दिसत नाही हो तुम्हाला.
हा बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
जावाय पण जवळ बसलेला दिसना तर चार चार डोळे लावले तर.
जाऊ दे, कशाला बोलती बाबांना.
लई येड्यावानी वागत येत. जसं जसं वय व्हायला लागलं तसं तसं येड्यावानी लागलं करायला.
जाऊ दे ग, ते म्हणतात ना म्हातारपण एक लहानपणच असतं, तसं झालंय.
काय बळच सांभाळायचे वाली.
जाऊ दे.
आता जवळ बसले तर तरी दिसना होय. एवढे
कधी येणार पाहुणे?
होत असतात.
मोठे दिसना, एवढा मोठा जावाय दिसना.
ते फोन कधी येणार आहेत पाहुणे?
येते ना आता, येते तर आताच फोन आला त्यांचा, येऊ राहिले तुम्ही म्हणून
अजून कसं काय नाही आले बरं आई?
लय उशीर झाला.
त्यांना बोलून घेतलंय. म्हणलं आता आप तुम्हाला तर काय बोलता येत नाही, म्हणलं जावाई पोरगी तरी बोल जरा.
लावा त्यांना फोन. कधी येणार रे?
ये येते तर आता लईच आलो म्हणले, इथं आले असते ना जवळ आता ते.
बाई किती उशीर झाला तरी आले नाही अजून. आम्ही आलो.
येते येते. तिचं उरकत आहे ना चकूच बी, तिला उरकाय.
हा अरे गेली आता कुठे?
हा तसं नाही हो.
मग
बरं छकू कुठे आहे?
मी काय घरात आहे, जा तिला बघ.
घरात आहे व्हय?
हा ती काय करते बघ बरं.
आलेच मी बघून जरा तिला.
आवरला का तिचं बघ, पाहुणे येते ना आता.
हा हा.
लय अवघड आहे बाई, कसं सांभाळायचे.
फोन लावा त्यांना.
हा हा लावते ना आता, ते आता आलो म्हणले इथं.
फोन लावा ना पाहुण्यांना.
हे त्यांचीच वा- वाट बघत आहे फोनची किती.
उतराय. ए, अरे उतर ना.
पाहुणे आले वाटते. हा,
इकडे इथं
तिकडे कुठे चाललेत पाहुणे? आले आले पाहुणे आले.
हा पाहुणे आले, चला उठा, चला बा, चल टाकते पाहुणे बसायला.
राम राम या.
राम राम
ए,
राम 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 घातला काय?
पाहुणे तर मोठे.
राम राम राम.
राम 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 या.
ए चटई घे ना, चटई कुठे?
ते त्याला वाटलं असेल.
बस आहे.
नाही
हा हा
लय बोलू नको.
मी नाही बोलणार अजिबात, शांत राहतो.
तुमचा फोन
अ, या
बस ना.
चटई आणा. बस बस.
आणले का?
हॅलो.
हा पाहतो.
हा हा
लय वेळ लागला तुम्हाला यायला.
हा लागला जरा टाइम झाला वाटणी.
हा होय.
हम्म.
काय रस्त्याने येताना तारास बिरास काय?
नाही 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 काय नाही काय नाही काहीच नाही झालं.
बर
थांबत आलो जरा, जोडीदार भेटला होता माझा बी एक, थांबलो होतो.
बर.
हे
ए
हा बरोबर, इमानाने आलो ना आम्ही.
ए
इमानी
इमानानी कुठे इमान?
गाडीने आलो, गाडीवर गाडीवर. ए हा ती आता त्याला लय बोलायची सवय आहे जरा जास्त पुढचं बोलतो.
गाडीवर होय. हा होय, पुढचं जादा होय.
असं काय बोलतोय?
हा
असं काय बोलतोय?
ए
मग काय करतोय?
मुका मुका.
मग काय एवढ्या नऊन मोठ्या ओरडत
ए
मुका
हा, नाही त्यो त्याला सांगा जरा मोठ्याने बोलायची सवय थोडी.
हा का? आणि ते मुका आहे का?
हा ते थोडासा मुक आहे.
नाही बुका नाही, आता डायरेक्ट कुकू लावू ना.
हा कुकूच लाव आता.
हा हा
आणि मोर पोरग कोण आहे मग? चांगलं आहे ना?
हम्म.
आहे ना? काय ना नाव काय?
हा
नाव
नाव नाव तुझं.
गाव गाव आहे
गाव
गाव नाही, नाव नाव नाव.
नाव
माझं नाव आहे अक्षय.
हा अक्षय.
हम्म.
इतकं जोरात का बोलतो? इतकं जोरात का बोलतो? अ, इतकं जोरात का बोलतो?
हा
सवय तिला, पोराला सवय सवय बोलायची.
सवय सवय.
मोठ्याने बोलतो मोठ्याने.
हा
हा का?
मोठ्याने इतक्या
हा मोठ्याने बोलतो.
मग मी पण तुझ्या सोबत मोठ्यानी बोलते.
इतक्या मोठ्याने.
द्या द्या ना पाणी आता.
तिला बी सवय मोठ्याने बोलायची.
हम्म हम्म.
हे पहिल्यापासूनच असं आहे काय?
हा
हा नाही नाही आता बोलायला लागला एवढं.
पहिल्यापासूनच असे बोलतो.
पाणी पाणी पाणी.
पोरगी
अरे
जा पोरीला घेऊन ये.
हा चकू पाणी आणलं ना, हि- हिला अंग ना दिलं.
मुलीचं आवरलंय का?
हा आवरलंय.
हा तुम्ही फोन केला तेव्हाच उरकून ठेवायला सांगितलं आम्ही त्यांना.
हा ना.
काय आता चहा पाणी बरोबर येत.
हा हा
जे बाकीचं काय नाही, चहा पाणीच करा, जेवण फिवणाचे काय नादी नका लागू.
नाही नाही
बर.
फक्त चहा पाणी करा, जेवण नको बरं आम्हाला.
नको का?
सांगितलेलं बरं ऐका ना.
शाळा झाली का? शाळा झाली का शिक्षण?
शिक्षण किती झालं? शिक्षण
त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, ग्रॅज्युएशन पूर्ण झालं त्याचं.
शिक्षण
हा
ग्रॅज्युएशन पूर्ण.
हा पूर्ण पूर्ण
काय पूर्ण?
पूर्ण. हा
मुलगी आली.
नाही सांगावं म्हणजे.
दमान दमान
दमाने सावका जरा छकू.
बस बाळा बस.
हा आवडली, चांगली आहे चांगली.
हम्म
सगळ्याला कळलं, आवडली पोराला पोरगी.
हा
आणि तिकडे हो ग.
हम्म
पोरग आवडली का?
उडाले नाही,
नाही
हा हा
नाही आवडली?
नाही आवडली.
नाही नाही,
आवडली आवडली.
आवडली. हा आवडली.
हे बरं ऐकू आलं, आवडली आवडली.
हा
तुम्ही बोलू नका जास्त.
चहा पाण्याचं बघा आता चार लोक
चहा पाण्यात बघा
चहा आणा तुम्ही चहा.
त्या आपण मोठ्या वहिनी सांगा चहा.
ए
अरे जास्त नका बोलू, त्यांना जास्त बोलायची सवय पोरांना.
अश्विनी छान ग.
अश्विनी छान.
नाव काय आहे तुमचं नाव?
कोणाचं? मुलीचं?
हा मुलीच मुलीच.
मुलीचं शुभांजली.
नाही छकू छकू
टाकू.
छकू छकू.
लाडानी चको बोलता. खरं नाव शुभांजली आहे. ऐकू नाही येत.
ए
हा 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 शुभांजली.
त्याला थोडस थोडं
ऐकायला कमी येते है ना?
ते कसं आहे ना, माझ्या कानात थोडा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे थोडं कमी ऐकायला येत.
हा थोडंच येतं ना?
हा होय.
हा
बर.
दुसरा काय प्रॉब्लेम नाही ना?
काय नाही काय नाही काय नाही प्रॉब्लेम काय नाही.
सगळं ओके ना मग?
ओके.
तिची आवड निवड विचारा ना.
तिची आवड काय आहे? तिला आवडतं काय?
डान्स डान्स.
तिला डान्स आवडतो. डान्स डान्स आवडतो तिला.
आवडतो.
अच्छा डान्स डान्स.
हा डान्स.
हा.
अरे हिला
ताई अगं
काय हो?
नाही तिला ती सवय सवय तिला हसायची सवय सवय.
सवय आमच्या ताईला सवय ती. हा ताई, अगं हळूच ताई, ते पडून तोंडावर. अगं ताई, ताई,
अगं तिच्याकडून तिच्याकडून घेते, जाऊ तिला आतमध्ये जाऊ द्या,
ए,
ताई सांडत ग.
जा आतमध्ये.
जा तू, ताई ताई जा.
एक ना लय अवघड.
तिला ती सवय हसायची,
तू कशा चहा सांगितला तोच आणायचा ना.
अगं
प्या, प्या.
ती नुसतं हे करतोय.
मला वाटलं ताई अं, ते नाही का हसणार नाही वाटलं.
तिला हसायची सवय.
हा
हा अशी नाही हसायची सवय.
तुम्ही घ्या ना चहा.
हा घेतो
घ्या ना पाहुणा चहा घ्या.
आव घ्या घ्या ना हो.
आम्ही घेतो आम्ही.
घ्या घ्या.
देऊ ना.
हा
चालताना कधी चालतंय का चांगला का लंगडा? आमच्या कुत्र्याच्या तोंडात सापडलं होतं म्हणून असं काहीतरी.
तिला काय काय येतं विचारा ना.
हा, विचारतो मी, तुम्ही शांत बसा ना जरा.
काय विचारायचं असं विचारून घ्या.
मुलगा काय करतो?
अरे कशाला,
आलं बाई, बस खाली, बस खाली, बस नीट बस.
ताई ताई
अहो मामी कशाला.
जाऊ दे आता, काय आता सांभाळायचं आलं.
पोरग काय करताय?
ग्रॅज्युएशन झालंय, नोकरी लागलाय ते बाहेर देशात.
लागलाय का नोकरीला?
हा
कुठं तुला काय करताय तिकडे बाहेर देशात? ड्रायव्हर आहे,
पायलट आहे. सांग ना.
काय
बैलगाडी धुणे धुणे होतोय पोरग.
लोकांचे धुणे धुतो ना. हा घोड्यांचा बिझनेस आहे माझा, घोड्यांचा.
घोड्याचा बिझनेस,
हा
घोड्याचा
बिझनेस आहे.
घोड्याचा पण बिझनेस असतो.
हा म्हणजे घोडागाडी दुसऱ्या देशात.
हा होय,
हा ना
कोणत्या देशात आहे घोड्या गाडी?
हा
कुठं?
नाही नाक बीक सरळ आहे ना माझं.
थायलंडला आहे, थायलंडला तो. थायलंड.
थायलंडला आहे होय.
हा बिझनेस आहे, पर्यटन स्थळाला घेऊन जातो ते असा
बिझनेस आहे तिकडं. बर, हा होय.
विमानाने विमानाने जातं का?
लोकांना.
विमानाने घोडा गाडी.
नाही नाही, घोडागाडी घोडागाडी. हा सांग ना.
हा
हा हा
काय
आई कोणाचा फोन आहे ग?
फोन सायलेंट ठेवून
कोणाचा फोन आहे काय? दे इकडं साईड दे बाई इकडं कसं
हम्म, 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 हम्म.
आवडली ना मग.
काय प्रश्न विचारायचा विचारून घ्या.
नाही काय नाही, शिक्षण किती झालंय तिचं?
हा तिचं बी झालंय, बारा झालंय.
बारावी पास आहे.
ओके.
बारा झाले,
बारा नाही झाले, बारावी पाचशे.
नाही नाही,
काय बारा?
बारावी
सातवी,
हा बारावी.
पोरा एका दोन येत नाही बॉय, बा बिझनेस मध्ये.
हा
बारावी.
हा
हा
काय ना ऐकाय कमी थोडस.
हा होय,
मग नॉर्मल कमी येत ऐकायला.
नॉर्मल ना.
कोण कोण आहे घरात? घरात कोण कोण आहे?
दारात नाही, मी कोणाच्या दारात जात नाही.
नाही नाही.
हे आमची पोरी, हे आमच्या पोरी.
हसते हसते नाही, तिला सवय हसायची.
म्हणलं आमच्या तुमच्या घरात कोण कोण आहे?
घरात घरात
घरात
अरे माणसं किती इथं?
घरात कोण आहे?
वरात ना वरात गाजत वाजत करू.
अरे
अहो घरात
हे आमचं
माणसं किती
घरात
आमचं येड, हे येड आमचं.
तुझ्या? हम्म.
हा दरवाजा मोठा आहे ना, घुसतील ना.
तुझ्या घरात माणसं किती इथं?
आ- आम्ही दोन.
आई वडील, आई वडील.
दोघच.
नाही, बिडी काढीची सवय नाही अजिबात.
ताई
अरे ही हसती, ही का म्हणून हसती? गप ना जरा, गप ना,
हा का?
ए
हिला शांत बसा मामा.
ते बाहेर आहेत.
ए तू सांग, ते असं ते असं
कुठं?
मोठीला छोटीचं वळण लागलं. छोटी मोठी.
काय खरं नाही बाई.
देवा घरी. बर.
कोण गेलं देवा घरी?
त्याचे आई वडील वारले त्यांचे.
हा होय.
हा हा, दोघच असतात का?
आई वडील वारले. हा त्यो
बहीण आहे का?
आणि हे कोण?
बहीण आहे का?
मोठा आहे आणि ह्यो बाहेर आहे थोडा.
आणि त्यांचं लग्न झालंय का?
बहीण आहे का?
वहिनी वहिनी नाही.
नाही ना, त्याच नाही झालं.
नाही आलं होय.
अवघड किस्सा आहे, अवघडच किस्सा आहे.
नाही झालं पण ह्याच करायचंय. हा हा हा.
शेती किती शेती?
मेथी आवडत नाही.
हिला न्या, हिला घरात न्या बरं आधी.
ए गपना बाई, तू पाहुण्यांचं
ताई शांत
पोरगी असते हो.
पाहुण ती आमची पुरी सवय थोडीशी
हो.
तिला हसायचं सवय.
जरा सवय
लग्न झालेलं आहे काय?
हा, पण ती आधी इथंच असती.
हा.
ही नाही, ही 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 ही
ही बी बरी आहे.
तुमच्या अं, तुमची मंडळी कोणती?
ही आमची मंडळी.
हा ती.
ही मोठी होय आमची मिवणी,
आणि
ती मिळून बारकी मिळून.
ही बारकी.
हिचं झालंय, तिचं झालंय का?
हिचं झालंय, हिचं मी झालंय, हीच राहिली आता.
हि- हा.
हम्म.
हम्म. एकच ती, एकच ती.
पसंत आहे का पण?
हम्म?
पसंत आहे का पोरगी?
वसंत नाही, अक्षय नाव आहे माझं.
आहे वस सांगा त्याला काय.
ए, अक्षय नाव आहे, अक्षय.
अहो अक्ष आहे, पोरगी पसंत आहे का?
हा पसंत आहे, पसंत आहे आम्हाला. ए हा हम्म.
हा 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 आहे ना.
तुम्ही बघा मा मामा तुमचं बघा कसं काय.
पसंत आहे आम्हाला पोरगी.
घरदार कसं आहे? घरदार, घरदार आहे का घरदार?
धार धार चाकू आहेत ना घरात कांदे कापायला.
असं असंच आहे घर तुमच्यासारखंच आहे. घर चांगलं आहे, घर चांगलं आहे.
दोन दोन मजली का?
हा दोन मजली घर आहे, चांगलं घर आहे.
मग
तिकडे अमेरिकेला बी त्या थायलंडला बी घर घ्यायचंय ना. हम्म. त्यांना तिकडे थायलंडला घर घ्यायचं.
हे भाऊ काय करतो?
जाऊ, त्याच्या संगच असतो.
हा.
हा
हम्म.
गोडे आमटी त्यो.
हा.
हम्म.
पुरीच्या वाडीला यायचं नाही.
हा पोरीचे वडील आहे, ते आई आहे.
हा.
मला वाटलं की मुख्य आहेत का, बोलत नाही माझ्या भावासारखे.
नाही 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 ते
बोलतेत बोलतेत ते बोलतेत.
चाललंय तुमची चर्चा.
वयस्कर आहेत. अक्षय शांत बस.
हा.
काय ना नवरदेव तर काय एक बोलला की एकच बोलत आहे ते नवरदेव.
भाकरी येतात का पुरीला ते म्हणतोय.
हा स्वयंपाक येत तिला.
हा तीच म्हणलं त्यांना स्वयंपाक घालायला.
तुम्हाला मला खेळ डान्स येत नाही, डान्स येत
स्वयंपाक येत तिला.
काय येतं तुला?
डान्स.
अरे डान्स, अरे भाकरी पाहिजे त्यांना करून घालाय माणूस.
नाही.
भाकरी नाही, डान्स करून दाखवीन रोज.
ए, नाचन म्हणती ती, नाचन म्हणती.
हा डान्स.
हा डान्स.
डान्स करून डान्स.
मग अजून काय काय येत?
हा
अजून पावता येतं तिला.
पाण्यात पावता येतं पाण्यात.
नाही नाही
पावता येत का?
हा पावता येत.
हा
झाडले झाडले काय ओलं केलं की नाही सांडले.
मग ते द- अरे मला नाही का?
हे तुम्ही ना आता शांत बरं जाऊ द्या. ए. हो आम्हाला पसंत आहे.
हा माझ मुलगा पसंत नाही काय ते मुलाने अं, एक बोल एक बोलतोय आम्ही.
नाही, काय अहो, एक नंबर पोरग आहे पुण्यासारखा, बाहेर देशात त्याचा धंदा आहे.
हा ग- घर कुठे ग- घर आहे का मला ते म्हणता गु- गुढी आहे ना.
नाही नाही घर आहे ना त्यांना असलं.
ए आई थांब ग, आपण हिला विचारू. काय ग,
हा तुझं सांग.
तुला पटतंय का?
आवडलं का मुलगा तुम्हाला?
काय बाय मला तर काही.
हा? नाही, मम्मी पप्पाच्या मनावर. अगं तुझं मन बी सांगत जा ना कधीतरी.
हा
हिला घरात न्या रे.
ओके आमचं हे.
ताई ताई सांगतो.
काय नाही, तिला आवडले तुम्ही म्हणून हसते ती.
हा
आवडलं आवडलं
आवडले आवडले म्हणून हसते.
तुम्ही तिला तुम्ही तिला आवडले, तुम्ही
आवडलंय म्हणून खुश झाली खुश.
खुश खुश झाली ती.
तिला आवडले.
हा आवडलं
तिला तिला हा.
तिला आपण मला हिला आवडलं.
तुला. ए
अरे मला पोरीला सेपरेट जाऊन बोलायचं होतं.
तो बोलायचंय का?
नवरील बोलायचंय त्याला.
ए, जा हे हिला याला पाड.
त्याला सांगा ना मला पाठवायला म्हणून.
ए पाहुण.
हा सांगतो सांग हिला हिला चकू जा दोन मिनिटं जा इथं.
चलो.
त्याला सांगितलं का?
हा उठ.
ए जा तुम्ही तिकडे बोला.
हा निवांत बोला,
हा निवांत बोला.
जाऊ काय?
हा जा ना, जा जा
हम्म.
अरे दोघं आला लागले आता, तिकडे जाऊन बोला.
ए
तिकडे जाऊन बोलवा बोलवा.
हा
जा ना तू.
येतो पाहुणा.
हा या या पोरीला सोडून जा.
हम्म.
अय कस करायचं मामी? होय?
बोल ना काहीतरी.
तुला भंगार दिसतो.
बोल ना बोल ना.
तुला भंगार दिसतो.
हा
तू भंगार दिसतो.
हा मी आहे.
मला तुझ्याशी लग्न नाही करायचं.
हा
लग्न नाही करायचं. मला कुठं ऐकू येतंय?
हा
अरे तुझ्याशी लग्न नाही करायचं असं म्हणते मी.
हा
हा, आणि लग्न जरी केलं आपण नाटक करू, नाटक नाटक करू लग्नाचं, लग्नाचं
हा बर बर
नाटक करू आपण लग्नाचं. आणि मग लग्न झालं की तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला, मी पळून जाईन.
हा चालतंय ना चालतंय ना.
चालतंय चालतंय ना?
हा चालतंय ना.
हा ओके. त्यामुळेच तर लग्न करते तुझ्याशी. कोण मग कळे तुझ्याशी लग्न कराय. चल.
हा
तुमचं पटतंय का?
काय बाया काय मला तर काय बघू आता
हा तसं
नाही जाऊ द्या,
तुम्हाला आवडलंय ना पण?
तुमच्या ह्याच्यावर तुमच्या ह्याच्यावर.
जमून टाकू. होय मामा,
मला काय वाटतं
बघा
तुम्हाला आवडलं का पाहुणं?
बाबा, अं, मला काय वाटतं, मुलाचा स्वभाव चांगलाच बाहेर आहे पण जरा
पोरीच्या याच्यावर दोघांची पसंत.
चांगलंय पोरग.
हा स्वभावाने बरं वाटला.
हा बिझनेस बिझनेस त्यांचा काय घोड्याचा
हा बिझनेस आहे इंग्लंडला,
बिझनेस तिकडं दुसऱ्या देशात आहे त्यांचा.
थायलंडला.
थायलंडला का?
हा, थायलंडला बिझनेस आहे त्यांचा
अच्छा.
हा
घोड्यांचा, घोडा गाडीचा.
हम्म गाडी
नवर बायको हा मेहुणी ते ते बी थायलंडला असते. हा हा
मग सुभाष जलीचं जर मत असेल तर मग तारीखेचे काय असेल ते विषय पाहतो आपण.
हा आता आली आली.
खाली बस ना.
अगं
काय काय करायचं मग?
पटले का?
पसंत आहे पसंत आहे.
पसंत आहे?
हाय हाय
का घेऊन जायची वय.
चालतंय मग, तारीख ठरवू मग.
लगेच.
नवरदेव
लगेच असतं वय कुठं,
लगेच कुठं असतं वय,
ताई दिसते
लगेच असतं वय कुठं?
नवरदेव तयार आहे, नवरदेव तयार आहे.
नवरा नवरा आहे.
हा लगेच गुडघ्याला बाशी.
लगेच असतं वय. लग्न बिग्न काय करायचं का नाही?
पसंत आहे का तुम्हाला?
आता दोघांची पटापटी झाल्या बघ, आता आपलं काय त्याच्यात आता.
हम्म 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 पसंत.
आता तारीख बिरीख काढायची का हो काय त्याला जरा.
बामणाला बोलू ना आपण.
हा
मी काय म्हणतो, तारीख बिरीख लगेच काढून घ्या.
हा बर,
अगे ओके जाऊन बसली बाया.
हे यार हिला न्या.
ताई, ए ताई, अगं, अगं ताई, ताई, अ, ताई, ताई, चल आतमध्ये चल.
ए बर करू आपण तारीख काढू. तिला ती सवय असायची, तिला जा
जाते आतमध्ये,
तिला सवय सवय
आतमध्ये घेऊन. ए यार तिला जा, तिला जा आतमध्ये घेऊन.
ताई चल ना, उठ.
ते तिचा नवरा लांब असतो ना, त्याच्यामुळे जरा ती येड्यावानी करती.
थोडी फिट आहे का? डोक्यात फिट आहे का?
हा
नाही नाही ते तिला सवय हसायची तिला.
सवय सवय.
आतमध्ये जा,
पाहुणे आल्या पाहुण्यांच्या पुढं पुढं
जा तिला पुढं पुढं करते तुमच्या
जा.
नाही, पाहुणे आल्या पुढं पुढं करायची सवय तिला पाहुण्यांच्या.
ती.
हा हा हा.
मी काय म्हणतो, तारीख नंतर काढा, आम्ही निघतो.
जाणं तिला आतमध्ये घेऊन. हा हा
नाही आता.
हो ना.
ए यार तिला जा ना घेऊन.
अगं ताई, ताई.
अगं माझी आई.
अगं घरात जा.
तिला घरात जा घेऊन जा जा पट.
नाही, तिला हसायची सवय दिसते.
हा.
चल आपण घरात जाऊन
जा तू आत.
काय पाहुणे, काय तुमच्या आईला.
ताई चल.
आता कुठे?
हा.
आता नाही, लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर असत ती.
खाली बसा तुम्ही, खाली बसा. हे मुलगी येडी का डोक्यात?
नाही नाही, ती हसत, ती हसायच लय नाद आहे.
तिला हसायचं ते आजार आहे.
हा.
आपण ही आमची बिया लागली ना.
नाही, ते यांना कसा आजार आहे तसा त्याला तिला आजार आहे.
हा बाय, ह्यांना ह्यांना कसं आहे?
त्याला ऐकाय ना तरी ही गप पडलं आणि चल म्हणते मला. ही नाही करायची.
आता काय करू, एक दोन दिवसात आपण
ही करायची.
हा हा
तारीखेच बघू.
तारीख काढू दोन तीन दिवसांनी.
हा.
हा, चा मग चहा तुम्हाला जेवण बिवण.
मला काय म्हणायचं आलं तारखेच, आपण कोणची बी धरू ना, बामणापाशी काय ता बामणा सोडून देऊ, तारीख धरू.
हा, जमन जमन.
ह्यांना पसंत झालंय म्हणजे बामणापाशी काय आपलं.
होय, काय
हा, आहे का नाही?
आम्ही आम्ही येतो मग तिकडे तुमचं घर बघायला.
बघू ना मग. बघू.
घर काय बघा आता थायलंड नाही घर.
आता मग घर नको बघायला बाई त्यांचं.
इथं मग इथं कुठं राहता?
चला उठा मग काय.
बरं पाहुणं येऊ का मग?
हा.
हा.
अहो, आता कुठे?
आवा पाहुणा आताच कुठं?
अहो, ये. ए, अरे ते माझी बाय बाय माझी बाय.
अरे देवा.
अरे येडं झाले.